बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही. लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बोला. बोला, एक वरती एक जण आलेलं आहे. बोला मित्रांनो, झालं का जेवण? सात वाजलेले, जेवण झालं का का नाही? बोला. ते हे नाही का आई, ते करताना मला सांग बरं का. नमस्कार ताई, नमस्कार. नमस्कार दादा, नमस्कार ताई. झालं का जेवण ताई? हे बघा आम्ही काय करायला लागलोय ताई. बघा, दूध तापवणं चाललंय. एक नंबर लाईक केली, धन्यवाद ताई, धन्यवाद. बघा आम्ही दूध तापवणं चाललंय.
बोला. लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बोला. आपले पवार दादा आलेले, जय शिवाजी भाऊ.
अरे हे
लाईन गेली आमची.
सापडे ना मग बॅटरी.
थांब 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 थांब.
उजेड लाव.
इथं कुठंतरी बॅटरी ठेवली होती ना.
तो पुढचं लाईट लाव ना बाबा. कलर मला इथं
हाय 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 हाय. हे दम ना.
लागन.
दिसतं का?
इथं कुठं ती काळी बॅटरी कुठं? इथे हं.
आहे का?
धर. इथं कुठे कशावर ठेव त्या याच्यावर.
बरं ना, आली पाय किती खटगोळी लाईन आहे खरंच. लाईन ये जाय ये जाय करायला लागली की लयच खटगोळी लाईन आहे. पवार दादा आलेले. पवार दादा म्हणतात जय शिवाजी भाऊ, जय शिवाजी भाऊ. आणि आपल्या ताई म्हणतात हां, आपल्या गाईचं दूध आहे, गाईच्या दुधाचं हे करणं चालू आहे. आणि पवार दादा नमस्कार म्हणतात ताई. आणि पवार दादा म्हणतात जय शिवाजी रामकृष्ण हरी विद्याताई, धन्यवाद. आणि आपले आलेले रुपाताई आलेले आहे. नमस्कार योगेश नागरे दादा, नमस्कार, शुभ संध्याकाळ. ओके ताई. आणि गुड नाईट, लाईक केलं. ओके, लाईक केलं ताईनं, रुपाताईनं, धन्यवाद ताई. बोला मित्रांनो, जेवण झालं का? नाही ताई, जेवण नाही झालं. इतक्या लवकर जेवण नाही होत आमचं. आमचं जेवण व्हायला उशीर असतो. आठ आठ वाजता आम्हाला जेवायला. आधी दूध काढणं, तपवणं हे करणं लागतं आणि नंतर मग जेवणाकडं पान लागतो.
मग डबल संध्याकाळच्याला रातच्या पाणी गिनी द्यावा जाणं लागतं ते. बोला. हे बघा दूध आमचं दिसलं, तपवणं चाललेलं आहे दूध. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा, कमेंट करा, लाईक करा. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. बोला बोला मित्रांनो, शेतकऱ्यासंग दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. वरती तिघ जण आलेले, तीन लाईक आलेले, बोला.
हम्म.